नमस्कार, स्वर्णिम भारत यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. रिसोड तालुक्यातील वाकद ग्रामपंचायत अंतर्गत येणारे विकास कामे हे प्रशासकीय यंत्रणेचं दुर्लक्ष झाल्यामुळे ठप्प झाली आहे. ही ठप्प झालेली यंत्रणा पूर्ववत करण्यासाठी 22 मे पर्यंत प्रशासनाने प्रयत्न करावेत, अन्यथा 22 मे रोजी रास्ता रोको करण्याचा इशारा वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष सय्यद अकील यांच्या नेतृत्वामध्ये गावकऱ्यांनी गटविकास अधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे केला आहे. दिलेल्या निवेदनानुसार वाकद या ग्रामपंचायतीला मागील अनेक महिन्यापासून ग्रामसेवकच नाही. जे कर्मचारी आहेत ते कर्मचारी हजर राहत नाही. ग्रामपंचायत कार्यालयाची उघडण्याची आणि बंद करण्याची कोणतीच वेळ निश्चित नाही. घरकुल मंजूर होऊनही कामे पूर्णतः बंद आहेत. विहिरीसाठी सर्व कागदपत्राची पूर्तता करूनही विहिरी मंजूर झालेल्या नाहीत व बांधकाम झालेल्या विहिरीचे बिल आणखी सुद्धा निघत नाही. गावामध्ये सांडपाण्याची विल्हेवाट लावण्यासाठी नाल्यांची साफसफाई केली जात नाही. त्यानंतर जलजीवन मिशनच्या कामामध्ये सातत्य नाही पाण्यासाठी, त्यामुळे पाण्यासाठी गावाकऱ्यांची भटकंती असते. रोजमजूर वर्ग त्यांच्या मजुरीसाठी जावं की पाणी भरावं या दुविधा मनस्थितीमध्ये असतो. जी योजना सुरू आहे त्यामध्ये काहींना मोफत नळ कनेक्शन देण्यात आले, तर काहींना स्वखर्च करून त्यांना भुर्दंड देऊन नळ देण्याची योजना सुरू आहे. या सर्व समस्या या गावामध्ये अधिक वाढत असून याकडे वंचित बहुजन आघाडीने प्रशासनाचे लक्ष वेधले आहे. 17 मे रोजी वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष सय्यद अकील यांच्या नेतृत्वामध्ये दिलेल्या निवेदनाच्या प्रसंगी उपसरपंच बिलाल सलीम कुरेशी, दत्ता लाटे, गजानन तिरके, गोपाल चोपडे, गणेश मोरे, डॉक्टर संजय गिरे, हिरामन आंबोरे, संजय खनपटे, रुपेश परियार, राम देशमुख यांच्यासह अनेक गावकऱ्यांच्या स्वाक्षरीने हे निवेदन गटविकास अधिकारी यांना सुपूर्द करण्यात आले व 22 मे पर्यंतची यांना सीमा दिली असून 22 हे जर प्रशासनाने लक्ष दिले नाही तर 22 मेच्या सकाळी 9 वाजता वाकद येथील बसस्टँडवर रास्ता रोको करण्याचा इशारा गावकऱ्यांनी दिला आहे.